पंचायत समिती छत्रपती संभाजीनगरचा राज्य शासनाच्या वतीने गौरव. छत्रपती संभाजीनगर तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा. छत्रपती संभाजीनगर, दिनांक 15 ऑगस्ट 2025, महाराष्ट्र शासनाच्या वतीने 100 दिवसांचा कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम राज्य तसेच जिल्हा व तालुका स्तरावर राबविण्यात आली होती. या मोहिमेमध्ये विभागीय स्तरावर छत्रपती संभाजीनगर विभागातून पंचायत समिती छत्रपती संभाजीनगरला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने श्रीमती मीना रवताळे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर व शिवाजी साळुंके, सहाय्यक गट विकास अधिकारी यांना मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार व उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या स्वाक्षरीचे प्रशस्तीपत्र पालकमंत्री संजय शिरसाट, सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री छत्रपती संभाजीनगर, विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर, दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. 100 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत विभागीय स्तरावरील द्वितीय क्रमांकाच्या बक्षिसास पात्र ठरल्यामुळे छत्रपती संभाजीनगर पंचायत समितीमुळे जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. सदरील कार्यक्रमात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित पन्नू, वसुदेव साळुंके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, राघवेंद्र घोरपडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर प्रामुख्याने उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी व सर्व विभाग प्रमुखांच्या मार्गदर्शनाखाली सदर मोहीम राबविण्यात आली होती. सदर मोहीम यशस्वी करण्यासाठी सर्व विभाग प्रमुख, सर्व अधिकारी कर्मचारी यांनी योगदान दिले आहे.